नमस्कार, माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मी उल्हास. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येत आहेत या अनुषंगाने महाराष्ट्रभर, देशभर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहे. या दोन भावांच्या ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक गोष्टीचा जर आपण विचार केला तर दोन हजार सहा साली मनसे जशी निर्माण झाली तशी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये व्यक्तिगत आणि राजकीय धोरणातून अलिप्त झालेल्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. ते दोघे एकमेकांपासून अलिप्त झाले आणि त्या दोघांच्या ध्रुवीकरणाचा फायदा महाराष्ट्रातल्या राजकारणाने घेतला, असं एकंदरीत चित्र दोन हजार सहा पासून ते आतापर्यंत आपल्याला दिसून येतं. या सगळ्या महाप्रवासामध्ये दोन हजार बावीसला जी घटना घडली, ही घटना एक दूरदृष्टीचं राजकारण किंवा एक राजकीय रणनीती या दृष्टीने तर ती महत्त्वाची आहेच, पण दुसऱ्या अनुषंगाने जर विचार केला, सामाजिक दृष्टिकोनातून जर याचं चित्रण आपण केलं, वैचारिक विश्लेषण आपण केलं तर असं दिसून येतं की दोन हजार बावीसमध्ये अचानकच एकनाथ शिंदे यांनी काही शिलेदारांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांच्याबरोबर शह केला आणि अशा पद्धतीने ते बाहेर पडले की हे ही गोष्ट शिवसेनेच्या विचारधारेशी अजिबात मिळती जुळती नव्हती. कमीत कमी एकनाथ शिंदे तर अशा पद्धतीने एवढा मोठा विचार करून शिवसेनेमधून बाहेर पडून भाजपला साथ देतील आणि त्या ठिकाणी जाऊन मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील असा विचार यदाकदाचित उद्धव ठाकरे साहेबांच्या मनात आला नसेल, पण ते तसं झालं. आणि ही गोष्ट बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे किंवा प्रबोधनकार ठाकरे यांच्या या कुटुंबामध्ये एक मोठा आघात करणारी घडली आणि म्हणूनच उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना गद्दार म्हणून संबोधलं. त्यांच्याबरोबर गेलेल्या सगळ्या शिलेदारांना त्यांनी गद्दार म्हटलं. ही गद्दारी फार मोठ्या प्रमाणात होती. याच्यापूर्वीही बऱ्याचशा गोष्टी शिवसेनेमध्ये झाल्या, राणे बाहेर पडले, भुजबळ बाहेर पडले, परंतु एकनाथ शिंदेने जो उद्धव ठाकरेंना किंवा शिवसेनेला हादरा दिला तो प्रचंड ताकदीचा होता आणि याचा महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर याची चर्चा झाली. अनेक देशामध्ये या एकनाथ शिंदेच्या या कृतीची विश्लेषणं झाली आणि अनेक परिसंवाद या गोष्टीवरती झाले. आता मुद्दा राहिला या दोघांचा.
हे दोघं एकत्रित येत आहेत ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि सामाजिक दृष्टीनं अतिशय चांगली नांदी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दोन भाव एकत्रित येणं, कुटुंब एकत्रित येणं ही महाराष्ट्रामधली संस्कृती आहे. याला भावनिक एक सामाजिक पार्श्वभूमी आहे, संवेदना आहेत. आणि अशा पद्धतीने जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित आले तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे घराण्याचा किंवा ठाकरेशाहीचा पुन्हा एकदा आवाज किंवा एक जरब राजकारणामध्ये बसू शकते असं एकंदरीत सर्व अभ्यासकांकडनं म्हटलं जातं. आता याचा सगळ्यात मोठा जर तोटा होणार असेल तर तो कोणाला होईल? भाजपला होईल आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे एकनाथ शिंदेना होईल. समजा हे दोघं एकत्रित आले, उद्धव आणि राज एकत्रित आले, त्या दोघांचं ऐक्य झालं तर येणारी जी काय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये या दोघांचं मराठी मताचं सर्व काही या दोघांकडे मराठी मतं मिळतील, कारण महानगरपालिकेमध्ये अडतीस टक्के मराठी मतं आहेत, त्यानंतर एकोणीस टक्के मुस्लिम मतं आहेत, सतरा टक्के ही उत्तर भारतीय लोकांची मतं आहेत आणि पंधरा टक्के ही मारवाडी जैन वर्गाचे आहेत. आणि हे सगळे वर्ग उद्धव ठाकरेंना किंवा राज ठाकरे यांना अभिप्रेत आहेत किंवा त्यांना ते मानतायत. दोन हजार सतरा साली शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे चौऱ्याऐंशी विजेते उमेदवार होते महानगरपालिकेमध्ये, तर ब्याऐंशी भाजपाचे होते आणि सात मनसेचे होते. जर समजा उद्धव आणि राज एकत्रित आले तर दोघांचे मिळून शंभरच्या वर विजेते उमेदवार जातील आणि पुन्हा एकदा शिवसेनेची म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांची सत्ता मुंबई महानगरपालिकेवरती एम एम सीवरती येऊ शकते आणि ही गोष्ट दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये प्रभाव पाडू शकते. आज जे भाजप म्हणतं की आम्ही स्वतःच्या हिमतीवरती बळावरती दोन हजार एकोणतीसची निवडणूक आम्ही लढू, या देवेंद्र फडणवीस यांच्या या स्वप्नाला छेद देण्याचं काम हे बी एम सीची निवडणूक करू शकते जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित आले तर. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसेतून किंवा शिवसेनेमधून जे लोक भाजपामध्ये किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटामध्ये गेले असतील तर ते लोक सुद्धा या अनुषंगानं पुन्हा एकदा घर वापसी करतील आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची राजकीय ताकद वाढू शकते.
दोघांनाही त्या ताकदीची आता सध्या गरज आहे. दोघांनाही राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व तयार करण्याची प्रचंड मोठी गरज आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे, अमित ठाकरे या नव्या पिढीला सुद्धा एक चांगलं राजकीय पाठबळ पुढच्या काळासाठी, भवितव्यासाठी मिळू शकतं. म्हणजेच ही युती एकंदरीत ठाकरेशाहीला पुन्हा एकदा चांगल्याच पद्धतीने साथ देणार आहे किंवा चांगली ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या भाजप किंवा महायुतीला एक तडाखेबाज, एक चांगलाच तडाखा देणार आहे. आणि म्हणून यदा कदाचित या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या आगामी काळातल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी जर चांगली बाजी मारली तर मात्र एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिलेदारांचं भाजपामध्ये सध्याच्या विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये जे त्यांनी प्रचंड ताकदीनं विजय मिळवून आणला आणि एक आपलं स्वतःचं अस्तित्व तयार केलं, परंतु सेकंड इनिंग इनिंग्जमध्ये बी जे पीनं एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डावललेलं दिसून येतं. अशा परिस्थितीमध्ये समजा मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये या दोघा भावांनी जर चांगली सत्ता काबीज केली तर अंतर्गत विरोध एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. म्हणजेच काय, ह्या एकीमध्ये उद्धव आणि राज ठाकरेंच्या एकीमध्ये पहिला बळी एकनाथ शिंदेचा जाऊ शकतो आणि दुसरी गोष्ट भाजपाची मतं कमी होऊ शकतात आणि महाराष्ट्रामध्ये एक विचार येऊ शकतो की आता आपण एकत्रित झालं पाहिजे. हे दोन मराठी बांधव एकत्रित आले तर यदा कदाचित पवार कुटुंबामध्ये पण ते ऐक्याची कुठेतरी फ्रिक्वेन्सी येण्याची दाट शक्यता आहे. अजित पवार, शरद पवार सुद्धा एकत्रित येतील असं बऱ्याच विद्वानांचा कयास आहे. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीत जे गटतट आहेत ते सुद्धा एकत्रित येतील आणि महाराष्ट्राचं राजकीय चित्र नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बदलेल असं एकंदरीत या दोघा भावांच्या ऐक्यातून मेसेज आपल्याला मिळतात. आता इतकंच, पुढे काय होईल ते नक्कीच मी तुम्हाला अपडेट करीन, परंतु या दोघांच्या ऐक्यामुळे किंवा या चर्चेमुळे महाराष्ट्रात महाराष्ट्रातील राजकारण एक एक चांगल्या निर्णायक टप्प्यावरती आलेलं आहे, एवढं मात्र खरं. धन्यवाद. Please keep watching and sharing Equity channel. धन्यवाद. Thank you very much.